नमस्कार मंडळी, तुम्हाला आमचं नाटक आवडलं असेल आणि तुम्ही खळखळून भरभरून हसला असाल आणि काही वेळासाठी या नाटकाच्या अद्भुत दुनियेत हरवून तुमच्या चिंता, कामं, दुःख सगळं विसरून मग्न झाला असाल अशी अपेक्षा करतो. या नाटकाचा यूट्यूब प्रीमियर करण्याचे दोन मुख्य हेतू होते. काही महिन्यांपूर्वी इथे फिनिक्समध्ये आम्ही या नाटकाचा लाईव्ह शो केला होता. तेव्हा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, पण खूप लोकांना हे नाटक बघता आलं नाही. त्यामुळे पुन्हा अजून एक शो कधी करणार असं खूप लोकांनी विचारलं. तर पहिला हेतू हा की अजून लोकांपर्यंत पोहोचावं आणि जगभरात सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा यूट्यूब प्रीमियर करायचा आम्ही ठरवलं. तो लाईव्ह शो जेव्हा आम्ही केला तेव्हा आम्ही अक्षयभाषा या संस्थेच्या पॅलिएटिव्ह केअर प्रोजेक्टसाठी $5,000 उभे केले. आधीच्या लाईव्ह शोप्रमाणेच आत्तासुद्धा अक्षय भाषेच्या पॅलिएटिव्ह केअर प्रोजेक्टसाठी निधी उभारणीचं काम आम्ही करत आहोत. त्यामुळे तुम्हाला डोनेट करायचं असेल, या निधी उभारणीत सहभागी व्हायचं असेल तर खाली दिलेल्या डोनेशन लिंकवर प्लीज क्लिक करा. तुम्ही अजून डोनेट केलं नसेल पण इच्छा असेल तर ही लिंक अजून एक दिवस ॲक्टिव्ह राहणार आहे. अक्षय भाषेच्या पॅलिएटिव्ह केअर प्रोजेक्टबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे त्याच्यावर क्लिक करा, माहिती घ्या आणि डोनेशन लिंकवर क्लिक करून नक्की जमेल तेवढं डोनेट करा. आता आपण कार्यक्रमाच्या पुढच्या भागाकडे वळूयात. तुम्हाला आमचं नाटक आवडलं असेल आणि पडद्यापुढच्या आणि पडद्यामागच्या कलाकारांना भेटायची इच्छा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मीटची लिंक दिलेली आहे. तसंच तुम्हाला व्हॉट्सॲपवर जर फ्लायर आलं असेल ना, त्यातही गुगल मीटची लिंक आहे. त्याच्यावर या आणि नक्की तुम्हाला काय वाटलं ते सांगा आणि या कलाकारांशी गप्पा मारा. आम्ही सगळे तुम्हाला भेटायला खूप उत्सुक आहोत. ही लिंक फक्त 100 लोकांसाठी ओपन आहे, त्यामुळे लवकर या, नक्की भेटूयात. धन्यवाद.